नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला कैरीचं आंबट गोड तिखट लोणचं कसं बनवतात हे दाखवणार आहे. त्याच्यासाठी सर्वात प्रथम आपण लोणच्याचा मसाला बनवायला सुरुवात करूया. लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी चार मोठे चमचे बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेलं आहे, दोन चमचे राई घेतलेली आहे, एक चमचा काळी मिरी घेतलेला आहे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, दोन चमचे धणे घेतलेले आहेत, दहा ते बारा लवंग घेतलेले आहेत आणि चार मसाला वेलची घेतलेले आहेत. तसेच पाव चमचा मेथी घेतलेली आहे आणि पाव चमचा कलोंजी घेतलेली आहे. हे सर्व मसाले गरम करून जाडसर दळून घेणार आहे. गॅस चालू करून पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर ह्या पॅनमध्ये बडीशेप आहे ती सर्वात प्रथम भाजून घेते. बडीशेप छानपैकी भाजलेली आहे तर ती एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता धणे भाजून घेत आहे. भाजून झालेले धणे मी ज्या भांड्यामध्ये मी बडीशेप ठेवलेली आहे त्याच्यामध्येच ओतत आहे. आता जिरं आहे ते भाजून घेते. जिरंही छानपैकी भाजलेलं आहे तर हे जिरंही मी त्याच भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता राई भाजून घेत आहे.
राई तडतडल्यानंतर तीही त्याच भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. आता काळं मिरी आहे तेही मी भाजून घेत आहे. आता ह्या काळ्या मिरीसोबतच मी लवंगही भाजून घेत आहे. काळी मिरी आणि लवंग छानपैकी भाजल्यानंतर तेही त्या मसाल्यांमध्ये ओतत आहे. आता मसाला वेलची आहे तीही मी शेकून घेत आहे. मसाला वेलची छानपैकी भाजल्यानंतर तीही त्या मसाल्यांमध्ये ओतत आहे. ओवा आहे तोही मी भाजून घेत आहे. ओवा भाजून झालेला आहे तोही त्या मसाल्यांमध्ये घालत आहे मी. आता कलोंजी आणि मेथी एकत्र भाजून घेत आहे. कलोंजी आणि मेथी भाजून झाल्यानंतर गॅस बंद केला आणि हे वेगळ्या डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे, कारण मेथी आणि कलोंजी आपल्याला वाटायची नाही तर लोणच्यामध्ये अख्खी घालायची आहे. मसाला वेलची मी सोलून घेत आहे आणि हे सर्व खडे मसाले थंड झाल्यावर मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घेत आहे. तर आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. तर आज आपण कैरीचं लोणचं बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक किलो कैरी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. तर ह्या कैरीची मी वरची सालं काढून घेणार आहे.
अशा प्रकारे सर्व कैऱ्यांची सालं मी काढून घेतलेली आहेत. तर ह्या कैऱ्या मी अशा कापायला सुरुवात करते. अशा प्रकारे कैरीचे मी मीडियम साईजच्या फोडी करून घेत आहे. एक किलो कैरीची सालं काढून आणि बाटे काढून साडेसातशे ग्राम कैरी मिळालेली आहे. तर आता मी साडेसातशे ग्राम कैरीच्या फोडींचं लोणचं करायला सुरुवात करते. साडेसातशे ग्राम कैरीसाठी मी अर्धा किलो गूळ असं चिरून घेत आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर ह्या कढईमध्ये मी एक कप शेंगदाण्याचं तेल आहे ते घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. तर ह्या तेलामध्ये मी एक चमचा हळद घालत आहे. तेलामध्ये हळद मिक्स करून घेत आहे. गॅस मंद आचेवर ठेवून ह्या तेलामध्ये मी आता कैरीच्या फोडी घालत आहे आणि ह्या कैरीच्या सर्व फोडी मी नीट ढवळून घेऊन मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवत आहे.
कैरी शिजत असतानाच त्याच्यामध्ये एक चमचा साधं मीठ घालत आहे. आणि दोन चमचे काळं मीठ घालत आहे. काळ्या मिठाने लोणच्याला छान चव येते. आता मीठ घालून ह्या कैऱ्या नीट ढवळून घेत आहे. अर्ध्या शिजलेल्या कैरीमध्ये मी चिरलेलं गूळ आहे ते घालत आहे. हे गूळ मी कैरीमध्ये मिक्स करून घेत आहे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर आता मी यामध्ये चार चमचे व्हिनेगर घालते, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि लोणच्याचा मसाला जो आपण तयार केलेला आहे तो चार चमचे घालते. आणि कलोंजी आणि मेथी जी आपण वेगळी भाजून ठेवलेली होती तीही घालते.
आता हे सर्व एकजीव करून घेत आहे. आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आपल्याला जास्त शिजवायचं नाही, तर गॅस बंद करून कढई मी थंड करण्यासाठी ठेवून देते. अशा प्रकारे आपलं कैरीचं आंबट गोड तिखट लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं भरण्यासाठी मी काचेची बाटली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ती स्टरलाइज करण्यासाठी कोळशाचा निखारा घेऊन त्याच्यावर हिंग घालून त्याच्या धुरावर ही बाटली उभी धरून ती स्टरलाइज करून घेत आहे. आता स्टरलाइज केलेल्या काचेच्या बाटलीमध्ये मी लोणचं भरून ठेवत आहे. कैरीचं आंबट गोड तिखट असं लोणचं तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.